पुढची बातमी पाऊस पाण्यासंदर्भातली बातमी आहे. nashik जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. गंगापूर, दारणा, पालखेड या धरणातील पाणीसाठ्यात वाढ झालेली आहे. गोदावरीची पाणी पातळी वाढत असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. सातपुडा पर्वतरांगेतील नवापूरमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय. नेसू, सरपणी, नागण या नद्यांना पूर आलेला आहे. तर वर्धा जिल्ह्यात अद्यापही पाऊस कोसळतोय. धरण क्षेत्रात दमदार पाऊस झाला असून त्यामुळे निम्न वर्धा धरणाचे 7 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. थेट जाऊया नाशिकला. ramkund परिसरात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ उपस्थित आहेत. लक्ष्मण, नाशिककरांना मोठ्या जोरदार पावसाला सामोरं जावं लागतंय, काय काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे? आत्ताची पावसा पाण्याची नाशकातली काय परिस्थिती?
सुवर्णा, आता आपण नाशिकच्या गोदावरी तीरावरती आहोत आणि गोदावरी तीरावरचं गोदावरी नदीचं हे रौद्ररूप आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. खरं तर गोदावरी नदीला पहिल्याच पावसामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. पारंपरिक पद्धतीनं जे पुराचं मापन केलं जातं तो दुतोंड्या मारुती देखील आपल्याला दृश्यांमध्ये दिसतोय. तब्बल 6 ते 7 फूट हे गोदावरी नदीमध्ये पाणी जे आहे, पाण्याची पातळी जी आहे ती वाढली आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीच्या वर अर्थात मानेपर्यंत पाणी जे आहे ते लागलेलं आहे. त्यामुळे गोदावरी नदीचं रौद्ररूप जे आहे ते आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. तर गोदावरी नदीच्या आजूबाजूला असलेली, नदी तीरावर असलेली सगळी मंदिरं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहे. समोर दिसणारं लक्ष्मण कुंड, ramkund हे देखील पाण्याखाली आलेलं आहे. गांधी ज्योत जी आहे ती देखील 50% आसपास जी आहे ती पाण्याखाली आलेली आहे आणि त्यामुळे गोदावरीचं हे रौद्ररूप आपण दृश्यांमध्ये बघतोय. गंगापूर धरणातून जवळपास 1000 क्युसेक्स इतका विसर्ग गोदावरी नदीपात्रात केला जातोय. तर शहरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि त्यामुळे समोर दिसणाऱ्या होळकर पुलावरून 1500 ते 2000 क्युसेक्स इतका मोठा विसर्ग गोदावरीच्या या नदी पात्रामध्ये होतोय आणि त्यामुळे गोदावरीने अशा प्रकारे आपलं रौद्ररूप धारण केलेलं आहे. nashik शहराच्या आजूबाजूला देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडतोय. दारणा धरणातून देखील 1500 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग केला जातोय. तर नांदूर मध्यमेश्वर धरणातून 5000 क्युसेक्स 50,000 क्युसेक्स इतका मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो नांदूर मध्यमेश्वर मधून केला जातोय. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि गोदावरी अर्थात ज्या ठिकाणी आता आपण उभा आहोत त्या ठिकाणच्या नदीकाठच्या नागरिकांना या ठिकाणी असलेल्या गणेशवाडीच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलेला आहे. धोका जो आहे तो अधिक प्रमाणात वाढतोय आणि पुढचे 2 ते 3 दिवस nashik जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्या रेड अलर्टमुळे देखील जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण पुढचे 3 दिवस मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि त्यामुळे गोदावरीचं हे जे रूप आपल्याला पाहायला मिळतंय यापेक्षाही मोठ्या पाण्याची पातळी जी आहे ती गोदावरी नदीमध्ये पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मात्र नागरिकांनी सतर्क राहावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते जलसंपदा विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सुवर्णा,
धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. लक्ष्मण घाटोळ आपल्याला गोदावरी परिसरातून माहिती देत होते नाशिकच्या पावसा पाण्याची. पुढे जाऊया. धरणा.